सरकारनं मराठा समाजासाठी काढलेल्या जीआरमुळे ओबीसींच्या आरक्षणावर घाला आणल्याचा आरोप Vijay Wadettiwar यांनी केला आणि त्याविरोधात याच आठवड्यात मुंबई हायकोर्टात याचिका करणार असल्याची भूमिका Vijay Wadettiwar यांनी घेतली आहे. मुंबईतील वायबी चव्हाण सेंटरमध्ये ओबीसींची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आरक्षणाच्या जीआरचा अर्थ प्रत्येकांना समजावून सांगण्यात येणार असल्याचं ठरवण्यात आल्याचं Vijay Wadettiwar म्हणाले.
ओबीसीच्या मूळ ओबीसीच्या हक्कावर, अधिकारावर गदा आणलेला आहे. त्यांना वंचित करण्याचं हे षडयंत्र आहे. सरकार जर पूर्वी काढलेला GR बदलला नसता तर मात्र यामध्ये आमची भूमिका वेगळी असती. लढाईमध्ये आता आम्ही हायकोर्टामध्ये पहिल्या पायरीमध्ये या आठवड्यामध्ये सगळे पिटिशन दाखल करणार. खरं तर मागासवर्गीय आयोगांना जाती, कोण जाती कुठल्या प्रवर्गामध्ये असावेत हे ठरवण्याचा अधिकार आहे.
Zee 24 Taas.